भक्कम लढाईमुळं काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळाल्यानंतर जाणून बुजून अडचणीत आणण्यासाठी, नाक त्रास देण्यासाठी, खिंडीत पकडायसाठी बंधूनो, भारत नानांच्या काळात देखील तीच पद्धत बऱ्याच वेळा झाली, पण जाणून बुजून त्रास देण्यासाठी काही लोकांनी चुकीचे पद्धतीनं जे पाकिट मार असेल, उचल गँग या दोन तालुक्यात तयार झाले, त्यांनी जाणून बुजून अडचण करण्याचं बंधून काम केलं. आणि राज्यातले नेते मंडळींची देखील मी पहिल्या नारळ फोडलेल्या दिवसापासून विनंती करत होतो की माझी लढाई या चुकीचं भाजपचं सरकार खाली खेचण्यासाठी आहे, चुकीचा लोकप्रतिनिधी खाली खेचण्यासाठी आहे. माझ्या लढाईत तुम्ही देखील सहकार्य करा. माझी लढाई बाकीच्या कुणाबरोबर देखील नाही. माझी लढाई एकट्या भगीरथ भालक्याच्या स्वार्थासाठी, संयुक्त त्या ठिकाणी माझ्या कुटुंबाच्या प्रपंचासाठी नाही, माझ्या या मायबाप जनतेच्या स्वाभिमानासाठी आहे आणि तुमच्या लोकशाही पद्धतीनं ताट मानेनं जगण्यासाठीची बंधून ती लढाई आहे. पण नेते मंडळींना देखील ते रुचलं नाही. त्यांनी याच शिवतीर्थावर येऊन माझ्यावरती टीका टिप्पणी केली. बंधूनो, महाविकास आघाडीच्याच उमेदवाराच्या प्रचाराला तुम्ही आल्यानंतर तुम्ही बोलायला कोणावरती पाहिजे होतं? तुम्ही बोलायला या सरकार ज्यांचं बदलायचं आहे त्यांच्यावरती त्या ठिकाणी बोलायला पाहिजे होतं. तुम्ही या विद्यमान लोकप्रतिनिधी हुकुमशाही दंडेलशाही पद्धतीनं अन्याय अत्याचार केलेला तुम्ही बोलायला पाहिजे होतं. पण तुम्ही एक चकार शब्द त्यांच्यावरती बोलला नाही. तुम्ही बोलला भगीरथवर. काय सांगितलं? भगीरथनं त्या ठिकाणी काय केलंय? गद्दारी केली आहे. आणि ज्या भगीरथ भालकेच्या बापाच्या शेवटच्या श्वासापर्यंत देखील ज्यांनी तुमच्याशी निष्ठा वाहिली होती, शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्याशी निष्ठा वाहिली होती, त्या भगीरथने देखील ताईंना विनंती केली होती की महाविकास आघाडीची मी उमेदवारी ताई मागतोय. तुमच्याकडे फॉर्म भरला होता, अर्ज मागणी केली होती तुमच्याकडे. मधून 19 तारखेपासून 28 तारखेपर्यंत मला मुंबईत थांबवून घेतलं आणि अन्याय अत्याचार या जिल्ह्यात अनेक ठिकाणी अनेक तालुक्यात कशा पद्धतीने तिकीट वाटली तुम्ही देखील बघितलंय, अनुभवलंय बंधूनो. आणि मग अशा पद्धतीने जर चुकीचा अनुभव येत असेल बंधूनो, तर ती ताई वाघिणीसारखी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिली आणि त्या केलेल्या प्रामाणिक कामाची चीज त्या ताईने केलं. आणि म्हणून बंधूनो, आज येऊन जर माझ्यावरती टीका करत असेल तर यांना नेमकं काय करायचं आहे तुम्ही त्या ठिकाणी ओळखून घ्या. यांना महाविकास आघाडीची जागा वाढवायची नाही, इसार घेऊन पुढच्याच काम करायचं आहे. आणि म्हणून अशा लोकांना भिडायची आणि अंगावर घ्यायची सवय भालक्यांना अनेक दिवसापासून आहे.
याच शिवतीर्थावर माझ्या वडिलांनी इथल्या मायबाप जनतेच्या संरक्षणासाठी अनेक लोक अंगावरती त्या ठिकाणी घेतलेले आहेत. 2009च्या काळात देखील असाच प्रसंग माझ्या वडिलांच्या वरती त्या ठिकाणी आला होता. मात्र मायबाप जनतेच्या हितासाठी तुम्ही कोणी अन्याय अत्याचार करायला पुढे आला तर त्याला त्याची तशीच पद्धतीची जागा दाखवेल, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. आणि तुम्ही लोकशाही पद्धतीनं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. चुकीच्या पद्धतीनं मी त्या ठिकाणी गद्दारी केली, मी चुकीचं वागलो त्या ठिकाणी जर असं मायबाप जनतेला वाटत असेल तर तो उद्याचा निकाल, उद्याचा त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याची भूमिका बदललो मी तुमच्या हातात त्या ठिकाणी सोपवतोय. आणि म्हणून तुम्ही त्या गोष्टीचा न्याय द्यावा. खरा कोण, अधिकृत कोण, अनाधिकृत कोण, पण चुकीची बदलून लोकांच्या पुढे दिशाभूल करण्याचं पाप आणि काम ज्या लोकांनी केलंय त्याला उद्याच्या 20 तारखेच्या मतदान रूपी आशीर्वादातून आपल्याला त्या ठिकाणी दाखवून द्यावं लागेल. आणि म्हणून मी अधिक वेळ न घेता इथल्या तमाम वडीलधारी मायबाप जनतेला आवाहन आणि विनंती करतोय. प्रचाराचा 6 तारखेला नारळ फोडल्यापासून 102 गावापर्यंत जाऊन आलोय, दुसऱ्यांदा या महिन्यात त्या ठिकाणी जाऊन आलोय. आणि त्यांना आवाहन आणि विनंती करत असताना अनेक वडीलधारी मायबाप जनतेनं या प्रतिकूल अडचणीच्या काळात पाठीमाग उभा राहण्याची भूमिका माझ्या पाठीमागे घेतली आहे. कारण या गावोगाव जात असताना कुणी माता भगिनींनी खिशातलं कमरातलं 200 रुपये, 100 रुपये, 500 रुपये वाटेल तशी मदत हातात त्या ठिकाणी देत असताना माझ्या वडिलांनी जर काय कमवलं असेल तर माझ्या वडिलांनी माणुसकी त्या ठिकाणी कमवली आहे. आणि म्हणून त्या प्रतिकूल अडचणीच्या काळात ही जी लढाई लढतोय, अडचणीच्या संकटाच्या काळात बदलून विधान वडिलांचं छत्र हरवल्यानंतर माझी विधानसभेचा त्या ठिकाणी पराभव झाला. साखर कारखाना काढून घेण्यासाठी देखील अनेकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यानंतर या 3.5 3.75 वर्षाच्या अडचणीच्या संकटाच्या काळात लढत असताना जवळच्याने देखील साथ सोडली, पण माझी साथ माझं कवच कुंडल म्हणून या मायबाप जनतेनं कधीच त्या ठिकाणी सोडली नाही. आणि म्हणून उद्याची लढाई तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर त्या ठिकाणी लढतोय बंधूनो. मला माझ्या विरोधात कोण आलं, कोणी काय बोललं याचं काही देणं घेणं नाही. माझ्या शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या स्वाभिमानाच्या साठीची लढाई आहे. आणि म्हणून 102 गावात जात असताना जवळजवळ 76 गावातल्या गावांनी वडीलधाऱ्यांनी लोकवर्गणी काढून त्यामध्ये आता सुद्धा तुम्ही बघितलं असेल तिघा चौघांनी कोण सायकलचं दुकान त्या ठिकाणी चालवतंय, कोण छोटा मोठा व्यापारी आहे, कोण मोलमजुरी करून जाणारी माझी माता भगिनी आहे, कोण कष्टकरी शेतकरी आहे. एका लहान मुलीने तर एका गावात येऊन सांगितलं, मला खायला दिलेले पैसे आहेत हे दादा तुम्हाला 100 रुपये देते म्हणून हे त्या ठिकाणचं प्रेम सांगितलं. आणि या प्रेमाच्या जीवावरती मी लढतोय बंधूनो. या लढाईत माझा बळी जाऊ देऊ नका एवढीच या निमित्तानं तुमच्या समोर विनंती करतो. आणि पुढची 5 वर्ष तुमची सेवा काम करण्यासाठी या कॉरिडॉरच्या नावाखाली व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना, इथल्या नागरिकांना त्रास देण्याचा जो चाललेला प्रकार आहे, ग्रामीण भागात भाटघरचं उजनीच्या पाण्याच्या बाबतीत त्रास असेल, या मंगळवेढ्यात महात्मा बसवेश्वराच्या स्मारकाचा अंतिम टप्प्यात आलेला प्रश्न त्या ठिकाणी सोडवायचा आहे. आणि इथल्या माझ्या मायबाप जनतेला त्या स्वाभिमानानं हुकुमशाही मोडून त्या ठिकाणी या विद्यमान आमदाराला वाटतंय की मी पैशाच्या जोरावर, पैशाच्या मस्तीवर ही हाडामासाची समोरची माणसं विकत घेऊ शकतोय, पायात लोळवू शकतोय. ही प्रवृत्ती कायमस्वरूपी आपल्याला नष्ट करायची आहे, गाडाची आहे बंधूंनो. आणि त्यासाठी परवा दिवशी आपण हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आशीर्वाद द्या. आपण दिलेल्या आशीर्वादाला माझ्या वडिलांनी शेवटच्या श्वासापर्यंत कधी किंचितभर देखील तडा जाऊ दिला नाही. त्याच भूमिकेतून, त्याच न्यायातून इथल्या कोणत्याही घटकात आज मंचावरती आणि समोर 18 पगड जाती, 12 बलुतेदारातले सगळे माझे सहकारी इथं उपस्थित आहे. जातीपातीच्या पलीकडे, गटातटाच्या, पक्षाच्या पलीकडे जाऊन इथल्या पंढरपूर शहर आणि तालुक्यातल्या आणि मंगळवेढ्यातल्या नागरिकांना, वडीलधाऱ्यांना आवाहन आणि विनंती करतो, ही लढाई स्वाभिमानाची आहे, ही लढाई लोकशाहीची आहे, ही लढाई धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची आहे. आणि पोटनिवडणुकीसारखी बंधूंनो, जी हुकुमशाहीची आणि धनशक्तीची विजय होऊ देऊ नका. आणि तसं जर झालं तर किती अन्याय अत्याचाराला आपल्याला सामोरं जावं लागलंय हे तुम्ही जवळून बघितलंय. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो आणि आजच्या या सांगता सभेरंभाच्या प्रसंगी आपण बहुसंख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून, अंतकरणापासून आपला आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.